हाय, नमस्कार, मी सोनाली. सख्या सासु सुना या मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे भात झाले आहे, आता पोळ्या करते मी. आज आपली रेसिपी येणार आहे
कुळदाचे.
कुळदाचे शेंगुळे.
तर चला, आज पहिल्यांदा सुनबाईला बोलायला लावलं आपल्या चॅनलमध्ये. तर तिच्या चालल्या इथं पोळ्या आणि इथं झालेला आहे भात. बघा, मस्त भात आणि पोळ्या करतीये. अशा पोळ्या छान करते स्वयंपाक. चला, आता छान रेसिपी आपल्या किचनमध्ये युनिक. युनिक म्हणजे खूप जुनी रेसिपी आहे. ते इथं भरपूर लसूण दिसत असेल तुम्हाला. तर आज छान असे शेंगुळे बनवायचे आपल्याला, जुनी रेसिपी आहे. चला, सुरुवात करू रेसिपीला.
हे एवढं ठेवा.
ए मी चला, इथं कोथिंबीर आहे, धुवून घेतलेली कोथिंबीर, हिरव्या मिरच्या 2-3 लाल घेतल्या आहे, चव छान येते. आणि इथं भरपूर प्रमाणात लसूण, शेंगदाणे अर्धे वाटे. चला, याचं बारीक दळून घेऊ मिक्सरला. चला, इथं कुळदाचं पीठ चाळून घेते मी. तर थोडंसं वाढवा ठेवायचं, आपल्याला पेस्ट करून टाकायची आहे ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी. अय दादा, चला, असं आलेलं आहे दळून. तर यात हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे. चला, यात मसाला टाकून घ्यायचा आहे. थोडा ग्रेव्हीसाठी ठेवणार आहे मी मिक्सरच्या भांड्यात. इथं चवीप्रमाणे मीठ टाकायचं, मीठ कमीच वापरायचं थोडं. चला, इथं कोथिंबीर थोडी आपण वाटायला घेतलेली आहे, लागेल चव. चला, आता मिक्स करून घ्यायचं. पाणी थोडं थोडंच वापरायचं, घट्ट पीठ घ्यायचं आहे आपल्याला मळून. चला, असं पाणी टाकून थोडंसं आपण कणिक भिजवतो तसं भिजवून घ्यायचं. यात थोडं 1 किलो कुळीथ आणि 200 ग्रॅम गहू असं दळून आणावं लागतं. फक्त कुळीथ जर आणले दळून तर मग त्याची नाही टेस्ट थोडी हे होतं. पण जुने लोक सांगतात की याच्यात थोडंसं गहू टाकायचे. नाही जर गहू टाकायचं ध्यानात राहिलं तर मग जेव्हा आपण शेंगुळे करू तेव्हा त्यात थोडं गव्हाचं पीठ मिक्स करायचं. पीठ झालं आहे माझं. आता थोडा तेलाचा हात लावून घट्ट गोळा अजून करून घेते मी. चला, इथं थोडं तेल टाकून पीठ एकदा परत भिजवून घेतलं. छान वास येतो आहे. लसूण भरपूर प्रमाणात घ्यायचं, छान होती रेसिपी. चला, असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे लांबट आणि छान असं जेवढे पातळ कराल तेवढे शिजायला लवकर शिजतात. बघा, असे करून घेतले मी.
तर चला, इथं बनवून झालेले आहे. तर मीडियम केले, जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही, तर छान केले. चला, आता फोडणीची तयारी करू. तर इथं थोडंसं वाटण घेतलं आहे, आपल्या ग्रेव्हीला पण चव येईल. इथं पोहे खायचे 4 चमचे ते पीठ घेतलं आहे कुळदाचं, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला छान चव येईल आणि घट्टपणा येईल. थोडं पेस्ट करून घ्यायची आहे. चला, इथं पीठ आणि जे आपण मिक्सरला वाटण केलं होतं, थोडं ठेवलं होतं, त्याची पेस्ट करून घेते मी घट्टसर थोडंसं. चला, इथं तेल घेतलं आहे मी. चला, इथं कढीपत्ता, ठेचलेला लसूण तसं वाटायला आपण घेतलेला आहे, पण ठेचून चव छान येते अजून. इथं हळद. चला, हे केलेलं आपण ग्रेव्ही हे टाकून घ्यायचं, घट्टपणा येतो आमटीला. चला, इथं आपण याच्यात पिठात मीठ घेतलेलं आहे, पण या ग्रेव्हीसाठी थोडंसं मीठ टाकायचं. चला, इथं शेंगुळे आणि याला उकळी आलेली आहे, मस्त सोडून घ्यायचे मोकळे मोकळे. शिजले का ते ऑटोमॅटिक मोकळे होतात. दोन दोन तीन तीन सोडत राहायचे. चला, असे सर्व सोडून घेणार आहे मी आता. आणि वरून थोडी कोथिंबीर टाकली. 10 एक मिनटं, 10-15 मिनटं छान शिजू द्यायचे. चला, इथं शेंगुळे झालेले, मस्त झाले. आणि बारीक का बरं करायचे असतात, तर ते शिजल्यावर मोठे होतात बघा, थोडे साईज वाढते त्यांची शिजून, त्यासाठी बारीक करायचे. आणि आमटी इतकी सुंदर लागते. इथं शेंगुळ्याची रेसिपी तर अजून गरम गरम आहे, वाफा निघताय, तर छान कलर पण छान आला. आणि इथं तर बघा, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. आणि इकडं तर हे भिजून डाळीचे वडे केलेले, हे शॉर्ट व्हिडिओला आलेले, नक्की बघा, खूप छान झालेले. तर चला, दोन्ही रेसिपी बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान झाले हे वडे. 4 तास छान डाळ भिजत ठेवली होती. बघा, हे पण गरम आहे आणि छान एक पाहुणे आले तर छान हा पदार्थ करायला, भज्यांऐवजी असा पदार्थ. चला, कलर पण खूप छान आला. चला, भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट आणि या जेवायला.